राम राम, हॅलो, नमस्कार, स्वागतम. मी आहे कुलकर्ण्यांची Kashmira and this is our Gupshup world. So नवीन वर्षाची सुरुवात होत आहे आणि दरवर्षीप्रमाणे मी गिरनारला चाललेली आहे आणि गिरनारला काय काय असतं, कुठल्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत, त्याबद्दलची सगळी माहिती आपण या व्लॉगमध्ये ऐकणार आहोत. तेव्हा प्लीज व्लॉग शेवटपर्यंत बघा आणि हो, चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. दत्त महाराजांची कृपा तुम्हा सर्वांच्या आयुष्यात अखंड राहो.
मस्तपैकी गरमागरम दाल खिचडी खाऊन आम्ही गिरनार चढण्यासाठी निघालेलो आहोत. रात्री साधारण 10:30-11 वाजता आम्ही सुरुवात केलेली आहे आणि हे आहे भवनाथ मंदिर, ज्याला गिरनारचं सेंटर असं म्हणतात आणि इथलं दर्शन घेतल्यावरच आपण गिरनार चढायला सुरुवात करणार आहोत. आणि गिरनारच्या पायथ्याशी आम्ही पोहोचलेलो आहोत. इथे एंट्रीलाच तुमच्या पूर्ण बॅग तपासल्या जातात, कारण आतमध्ये प्लास्टिक घेऊन जाणं अलाउड नाहीये, जी खूप चांगली गोष्ट आहे. त्यामुळे प्लास्टिकच्या बाटल्या वगैरे सगळ्या बाहेरच आपल्याला ठेवायच्या आहेत आणि आपण स्टीलची वगैरे बॉटल कॅरी करू शकतो. आणि आपण आता एंट्री करतोय. आत आल्यानंतर ही गिरनारची पहिली पायरी आहे. इथून आपण गिरनारचा प्रवास सुरू करणार आहोत. पण तो सुरू करण्याआधी आपल्याला इथे पूजा करायची आहे ती लंबे हनुमानाची. लंबे हनुमानला आपण प्रार्थना करायची आणि आपलं सर्वस्व झोकून द्यायचं की आता तूच मला शक्ती दे आणि हा पूर्ण गिरनारचा प्रवास अलगद वरपर्यंत घेऊन जा आणि आम्हाला खाली आणून सोड. त्यासाठी आपण इथे आधी कापूर लावणार आहोत, छान देवाची पूजा अर्चना आणि प्रार्थना करणार आहोत. इथे पहिल्या पायरीवर नारळ फोडला जातो. नारळ फोडल्यानंतर मी जेव्हा सगळ्यात पहिल्यांदा आले होते तेव्हा मला सांगितलेलं होतं त्याप्रमाणेच मी दरवर्षी फॉलो करते आणि तीच माहिती मी तुम्हाला आज सांगणार आहे की पहिल्या पायरीवरती नारळ फोडून नमस्कार करायचा आणि मग 11 पायऱ्या वर चढत जायचं. त्यानंतर त्या 11 पायऱ्या खाली उतरायच्या. या 11 पायऱ्या इतक्या सहजपणे आपण चढून उतरलेलो आहोत, तशाच सहजपणे संपूर्ण 10,000 पायऱ्या आम्हाला वरतीपर्यंत चढून जाण्यासाठी आणि उतरून येण्यासाठी मदत कर, आम्हाला ते बळ दे, अशी प्रार्थना आपण इथे लंबे हनुमानाकडे केलेली आहे. आपल्या संस्कृतीमध्ये कुठल्याही तीर्थक्षेत्रावरती जाताना ध्वज घेऊन जाण्याची परंपरा आहे आणि मग येताना तो ध्वज आपण तिथे लावतो आणि आपली उपस्थिती तिथे दर्शवतो. त्यामुळे आपण नेहमी ध्वज घेऊन जावं, जो कधीही खाली टेकवू नये आणि खाली ठेवू नये असं म्हणतात. आणि मग पहिल्या पायरीला नमस्कार करून आपण आपल्या यात्रेला सुरुवात केलेली आहे. Jay Grinari. दत्त महाराजांनी गोड स्वागत केलेलं आहे. जय Girnar.
गिरनार चढताना आपल्याला शक्य तेवढं हलकं सामान घ्यायचं आहे. काठी नेहमी आपण बरोबर घेऊन जाणार आहोत. आणि इथे बघा,
इथे हा वजन काटा आहे. ज्यांना चढून जाता यायचं नाही पूर्वी, तेव्हा इथून डोली केली जायची आणि इथे वजन काट्यामध्ये तुमचं वजन चेक केलं जायचं आणि तुमच्या वजनानुसार डोलीची किंमत ठरते.
बघता बघता आपण 500 पायऱ्या चढलेलो आहोत.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
प्रवासामध्ये आपल्याला अनेक देवांची वेगवेगळे मंदिर दिसतात. त्यांचे आशीर्वाद घेत, त्यांच्याकडून बळ घेत घेत आपण वरती चढत राहायचं आहे.
ये हालत हुई है. अभी तक 1000 स्टेप्स भी पूरे नहीं हुए. <laughs> स्नेहल, क्या हो रहा है? एन्जॉय.
गिरनारला जाताना तुम्हाला बॅटरी घेणं खूप महत्वाचं आहे. ती डोक्याला लावलेली असेल तर अजून उत्तम, म्हणजे हात रिकामे राहतात. मध्ये बऱ्याच ठिकाणी अंधार आहे, तिथे आपल्याला बॅटरीची गरज पडते. आणि अशा रीतीने आपण 1100 पायऱ्यांचा पल्ला गाठलेला आहे.
हे जे इलेक्ट्रिक लाईटचे खांब आहेत, त्याची एक गोष्ट आहे, म्हणजे गोष्ट म्हणजे खरं झालेलं आहे ते. ते असं की हे खांब जेव्हा इथे वरती आणत होते, तेव्हा आणताना एक खांब तो साधारण 4 ते 5-6 माणसांनी उचलावा लागतो, तर लांब आहे आणि जड आहे. तर ते दमतो ना माणूस घेऊन तिकडे जाताना. तर ते तिथे <clears throat> आता समजा इथे ठेवलाय, तर ते बसले होते काही वेळ जरा आराम करायला. आणि मग प्रत्येकाची रिलॅक्स होण्याची आपापली पद्धत असते. काही जण सिगरेट ओढताय, कोणी तोंडात मावा टाकलेला आहे वगैरे. तर दमलेले होते सगळे आणि बसले होते एके ठिकाणी. आणि त्यानंतर असं झालं की आता इथे समजा बसलोय, तर इथे एक काही पायऱ्या सोडून एक <clears throat> माणूस बसला होता. ते जनरल असे होते की परिस्थितीने अगदीच गरीब एखादा माणूस वाटावा किंवा खूप हडकुळे बारीक अशी व्यक्ती बसलेली होती. पण छान दाढी वगैरे वाढवलेली आणि मी जसं म्हणाले की आध्यात्मिक प्रवास आहे हा. आणि तर ते तिथे बसलेले होते आणि त्यांनी विचारलं की काय झालं, का बसलायत तुम्ही असं. ते म्हणाले की काही नाही, दमलोय म्हणून थोडा आराम करतोय असं. मग ते म्हणाले की का, काय झालं? तर ते म्हणाले की हे सगळे खांब वगैरे आम्हाला वरती घेऊन जायचे थोडे. तर कुठे? तर इथे इथे असं या ठिकाणी घेऊन जायचं. तर इथे घेऊन जायचं असं म्हटल्यावर ठीक आहे, मग मी घेऊन जातो. तर ते सगळे म्हणजे हसले थोडेसे की म्हणजे तुम्ही एकटे इतके बारीक आणि हे तर आम्हाला नाही वाटत की तुम्ही ते हलवू सुद्धा शकाल जागेवरून, घेऊन जाणं तर लांबची गोष्ट आहे. तर हे झाल्यानंतर मग ते म्हणाले की बघूया तर असं म्हणून. आणि त्यांनी अगदी इझिली तो खांब उचलला, नेऊन ठेवला, परत आले, दुसरा खांब घेतला आणि हां, ठेवला वगैरे असं. मग त्याच्यानंतर त्यांचं असं झालं, की "अरे, तुम्ही तर कोणीतरी मोठी आसामी आहे, कोणीतरी संत महात्मा आहात असं वाटतं." मग ते म्हणाले, की "मग त्याच्या बदल्यात मी सांगेल ते तुम्हाला करावं लागेल," अशा ह्याने ते म्हणाले. मग आता ते पूर्ण झाल्यावर ते ते म्हणाले, की "काय करूयात?" तर त्यांच्याजवळ जेवढे पण पैसे असतील तुमच्या जवळ त्याचे तुम्ही डाळ आणि तांदूळ घेऊन यायचे आणि मग खिचडी बनवायची. म्हणजे त्यांच्या ह्याच्यामध्ये म्हणजे की स्नेहभोजन असं एक ठरतं. आणि मग ते घेऊन येतात. <clears throat> मग ते म्हणते एवढी खिचडी, कारण 5-6 जणांकडचे पैसे एकत्र होऊन जेवढे पण खिशात असतील तेवढे, ते एकत्र येऊन भरपूर सामान आलं आणि त्याची भरपूर खिचडी बनली. आणि मग ते बनल्यानंतर ते म्हणाले, की "खा तुम्ही." ते म्हणाले, की "नाही, नाही, तुम्ही महात्मा आहात किंवा संत आहात, ज्येष्ठ आहात, तुम्ही आधी घ्या." तर ते म्हणतात, की "नाही, तुम्ही आधी सुरुवात करा, मग मी खाईन." मग त्यांनी जेवढं त्यांना हवं होतं ते खाल्लं आणि ते खाल्ल्यानंतर मग झालं तुमचं, आता मी खातो. आता समजा इथे पण बसलेलं तर त्यांच्याकडे पाठ करून त्याच्यामधून जे काही मोठं भांडं होतं त्यातून त्यांनी अगदी उकळलेली होती. ती पटपट, पटपट खायला सुरुवात केली आणि अगदी 1-2 मिनिटात ती संपली पण. आणि इतकं सगळं इझिली संपलं. तर असे हे तर अगदी काय म्हणतो, पुण्यालाही जरी तुम्ही विचारलं इथे तरी हा अनुभव प्रत्येकजण सांगतील. तर असे प्रत्येकाला वेगवेगळे अनुभव येत असतात. खरं तर प्रामाणिकपणे सांगायचं तर आपले अनुभव असे सांगू नयेत. हे आता सगळीकडे आहे, प्रत्येकाला माहिती आहे, म्हणून मी एक आम्ही जाताना ते खांब वगैरे दिसले म्हणून माहिती करता हा एक अनुभव तुमच्याबरोबर शेअर केला. आणि 2000 पायऱ्या पूर्ण झालेल्या आहेत. वरती अजून 8000 बाकी आहेत आणि मागे गेलात तर 2000. म्हणजे इकडे 2000 पूर्ण झाले आहेत, पुढे अजून 8000 बाकी आहेत. चलो, Jay Grinari. 2000 पायऱ्या फक्त झालेल्या आहेत आणि सिटीचा इतका सुंदर व्ह्यू दिसतोय वरून. आपल्याला आणखीन छान मोठा पल्ला गाठायचा आहे आणि छान छान अनुभव घ्यायचे आहेत. चला, Jay Grinari. तर चालता चालता सांगते तुम्हाला छोट्या छोट्या गोष्टी की आत्ता आपण गोपीचंद आणि भरतरीनाथांची गुफा बघितली. खरं तर पौर्णिमेला या सगळ्या गुहा उघड्या असतात, आपण आतमध्ये जाऊन बघू शकतो आणि खूप छान अनुभव येतात. मित्रांनो, हा जो इकडे डोंगर दिसतोय तो दातार पर्वत.
जाताना छोटी छोटी अशी अनेक दुकानं आहेत जिथे आपल्याला चॉकलेट, मॅगी, पाणी, लिंबू पाणी अशा गोष्टी मिळतील. पण या सगळ्या गोष्टी फक्त 5000 पायऱ्यांपर्यंतच आपल्याला उपलब्ध आहेत. त्याच्यानंतर कोणतेही दुकान आपल्याला मिळणार नाही.
हे खूप छान मंदिर होतं आधी, ते आत्ता यावर्षी दिसत नाहीये, नाही तर दरवर्षी दिसतं. आणि इथे बसतो आम्ही, इथे बसून टक लावून त्याच्याकडे, इथे त्या देवीच्या मंदिराकडे बघत राहायचो. पण आता इथे जरा रंगकाम केलेलं आहे आणि बरंच वेगळं वेगळं काहीतरी झालंय, त्यामुळे ते मंदिर दिसत नाही. तर मगाशी मी तुम्हाला जी दाखवत होते दगड, जी मोठमोठी दगड आहेत, जे असं वाटेल की आता कुठल्याही क्षणी खाली पडतील, पण ती पडत नाहीयेत. ती हजारो वर्षांपासून तशीच हवेत अशी लटकलेली दिसत आहेत. तर त्याचं असं कारण आहे, म्हणजे अशी गोष्ट आहे असं म्हणतात बरं का, की रणक नावाची एक राणी होती इथे आणि त्या राणीला भाऊ नव्हता. मग तिने गिरनारला आपला भाऊ मानला होता. जिथे आपण आता बसलोय, इतक्या छान जागी, पवित्र स्थानी बसलोय, तर त्याला भाऊ मानलं होतं. आणि एकदा त्या राज्यावर खालीच म्हणजे जुनागड या राज्यावरती आक्रमण केलं एका राजाने आणि राणीच्या नवऱ्याला, इथल्या राजाला सगळ्यांना मारून टाकलं आणि आता तिच्या अब्रूचा प्रश्न आहे वगैरे, इज्जतीचा प्रश्न आहे. आणि मग तिला खूप वाईट वाटलं, चिडली ती आणि म्हणाली की असला कसला भाऊ आहेस तू, तुला काहीच कसं वाटत नाही की तुझ्या बहिणीच्या नवऱ्याला सुद्धा मारले, आता तिच्या इज्जतीचा प्रश्न आहे आणि तरी तुला काहीच कसं काय वाटत नाही. आणि म्हणून मग गिरनारचे सगळे मोठे मोठे दगड जे आहेत ह्याचे डोंगराचे, ते तुटून खाली पडायला लागले. म्हणजे त्या माणसांवरती ते जे आक्रमण करायला लागले त्यांच्या अंगावर जातील वगैरे. पण हे एवढे मोठे मोठे दगड जर खाली पडले तर ते जुनागड शहर जे आहे खाली, जिथून आपण वरती आलो आता, ते शहर पूर्ण उद्ध्वस्त होण्याची शक्यता होती. त्यामुळे मग देवीने म्हणजे त्या ज्या राणीने रणक राणी नावाच्या, त्या सती गेल्या होत्या बरं का, त्यामुळे त्या श्रेष्ठ आहेत. आणि सती रणक राणी ज्या होत्या त्यांनी प्रार्थना केली की हे थांबवा. आणि त्यांचा आता आपण वरती गेल्यावरती तो दगड दिसेल, तिथे त्यांचा असा हात पण आहे थांबवलेला. आणि त्या क्षणापासून सगळे दगड ज्या ठिकाणी होते तिथे हवेत तसेच्या तसे थांबलेले. आणि इतके हजारो वर्ष झाली ती अजूनही खाली जागचे हललेले पण नाहीयेत. म्हणजे इतकी शक्ती त्या प्रेमात असते, त्या अध्यात्मात असते आणि त्या विश्वासात असते, श्रद्धेत भक्तीत असते असं. तर त्याचं हे जिवंत उदाहरण गिरनारवर आपल्याला बघायला मिळतं.
नाईस.
<laughs> कसं वाटतंय?
Jay Grinari.
Jay Grinari.
Jay Girnar.
चला पुढच्या प्रवासाला जाऊ.
Girnar वर अनेक छोट्या मोठ्या गुफा आहेत, जिथे आतमध्ये अनेक संत साधू साधनेमध्ये आहेत असं म्हणतात.
मजल दरमजल करत 4000 पायऱ्यांचा मजला गाठलेला आहे. 4000 पायऱ्या पूर्ण झाल्यानंतर जैन समाजांचे नेमिनाथ यांना इथे निर्वाणा मिळाला होता असं म्हणतात. म्हणजे त्यांच्यासाठी हे मोक्षाचं स्थान आहे. इथे आल्यानंतर मोक्ष मिळतो किंवा दीक्षा मिळते, अशा अनेक गोष्टी होतात. तर जैन मंदिराच्या इथे प्लेन रस्ता आहे, इथे पायऱ्या नाही आहेत बऱ्यापैकी. 4000 पूर्ण झाल्यानंतर आतमध्ये हे मंदिर आहे, छान बांधकाम आहे. उजेडामध्ये आपल्याला दिसणार आहे ते, तरी थोडंसं पुढे गेल्यावर दिसेलच आपल्याला. पण इथली ना आणखीन एक स्पेशालिटी आहे, ती तुम्हाला मी दाखवते. दुपारी जेव्हा उजेड पडेल तेव्हा खूप सुंदर जैन मंदिराचं बांधकाम आपल्याला बघायला मिळणार आहे. खूपच छान केलंय, तुम्हाला दाखवते.
Girnar चा उल्लेख आपल्याला चंद्रगुप्त मौर्यच्या इतिहासात सुद्धा सापडतो. त्या काळचे शिलालेख आपल्याला आजही Girnar वर बघायला मिळतात जैन मंदिराच्या इथे.
तर मी जसं म्हणाले की जैन मंदिर बघा इथून दिसतंय आपल्याला, सुंदर काम केलेलं आहे. हे जे 3100 लिहिलेलं आहे ते फूट आहे, म्हणजे समुद्र सपाटीपासून 3100 फूट आपण उंचावरती आत्ता आहोत.
असं म्हणतात की इसवी सन पूर्व 1152 म्हणजे इतक्या वर्षांआधी राजा कुमारपाल यांनी या पायऱ्या बनवलेल्या होत्या, जेणेकरून आपण सगळे अगदी वरती छान जाऊन दर्शन घेऊ शकू.
तर आपण गोमुखी गंगा बघतो इथे खाली, तुम्हाला मी दाखवतेच आहे. हे बघा इथे पिंडीवरती गोमुखी गंगा.
काय याची स्टोरी काय आहे?
तर याची गोष्ट अशी आहे की सत्यधाम नावाचे ऋषी होते. त्यांनी हजारो वर्ष तप केलं देवाने दर्शन द्यावं म्हणून. पण देव म्हणाले की ऋषी लहान असताना त्यांनी पाणी प्यायला जाणाऱ्या गाईला काठीने मारून हाकललं आणि तिला पाणी पिऊ दिलं नाही. त्यामुळे देव म्हणाले की, म्हणजे आकाशवाणी होते याची, की देव म्हणाले की मी तुम्हाला दर्शन देऊ शकत नाही, तर तुम्ही गिरनारला जा आणि तिथे तुम्ही साधना करा, तप करा. आणि जसं तुम्हा सगळ्यांना माहिती असेलच, नसेलच तर मी तुम्हाला सांगते की Girnar हा हिमालयापेक्षा सुद्धा आधी बनलेला आहे आणि तो ज्वालामुखीपासून बनलेला आहे. त्यामुळं ज्वालामुखी हा जिवंत असतो ना, अग्नी असते पूर्ण त्याच्यामध्ये, त्यामुळे तो शांत झालेला ज्वालामुखी म्हणजे हा संपूर्ण जो Girnar Parvat जे 5 शिखर आहेत तिथे ते आहेत. मग इथे 1000 वर्ष तप केल्यानंतर आकाशवाणी झाली आणि त्यांना दर्शन वगैरे झालं आणि तेव्हा त्यांनी देवीची पार्वतीची स्तुती केली होती, गंगेची स्तुती केली होती आणि त्याच्यानंतर स्तुती केल्यानंतर इथे गंगा जी आहे ही गोमुख स्वरूपामध्ये इथे प्रगट झालेली आहे. त्यामुळे आपण म्हणतो ना सर्वश्रेष्ठ Girnar का आहे, तर असं म्हणतात की कितीही हिमालयामध्ये साधना जर तुम्ही केलेली असेल तरी सुद्धा तुम्हाला गिरनारला एकदा तरी यावंच लागतं, त्याशिवाय ती साधना पूर्ण होत नाही, असं पूर्ण आपल्या स्कंद पुराणामध्ये उल्लेख आहे. भवनाथ मंदिर आपण खाली बघितलेलंच आहे, त्याची गोष्ट पण आपली खरं तर राहिली ऐकायची, ती पण आपण पुढच्या टप्प्यावर हळूहळू आपण सांगणार आहोतच. पण त्यापूर्वी इथल्या गोमुख गंगेचं दर्शन घ्या, म्हणजे तुम्ही बघाल की इथे 33 कोटी देव, महादेव, दत्तात्रेय, नवनाथ, आपले 84 सगळे संत महात्म्य, नागा साधू, सगळ्या गोष्टी इथे आहेत. कुठलीच गोष्ट अशी नाहीये की ती गिरनारवर नाही. त्यामुळे हा सर्वश्रेष्ठ आणि सगळ्यात जुना आहे, म्हणून जुनागडमध्ये आहे, त्याच्यावरूनच जुनागड हे नाव आहे. 5000 पायऱ्या पार झालेल्या आहेत. अंबाजी माता मंदिराच्या इथे आलेलो आहोत. जर कुणाला अडचण असेल यायला जायला तर अशी छानपैकी डोलीची व्यवस्था इथे आहे.
बेसा ठीक है, अब नहीं हुआ।
आपका नाम?
MBBS Munna भाई।
क्या बात है, मुन्ना भाई MBBS जी यहाँ पे है, आपको कभी भी जाना हो तो इनसे संपर्क कीजिए. जय गिरनारी.
हेलो, Jay Grinari.
हे बघा, असे अलगद तुम्हाला घेऊन जातात. आम्ही जवळपास आता 6000च्या वर क्रॉस करून आलेलो आहोत आणि आता इथे नवनाथ मंदिर आलेलं आहे. नवनाथ.
श्री विष्णूची नवनारायण रूप म्हणजेच नवनाथ आणि त्याच्यापैकीच एक गोरक्षनाथ यांची इथे अखंड धुनी आपल्याला बघायला मिळते. गोरक्षनाथांचं स्थान इथे आहे.
ऑक्टोबर 2025 मध्ये गिरनारमधल्या याच गोरक्षनाथ मंदिराची काही व्यक्तींनी तोडफोड आणि मूर्तीची विटंबना केली होती आणि पुजाऱ्यांना अडवून ठेवलेले होते. ही बातमी तुम्ही ऐकलेली असेलच. तर त्यानंतर आता ही पुन्हा नवीन मूर्तीची स्थापना इथे केलेली आहे नाथांची.
दत्त महाराज हळूहळू जवळ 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 येत आहेत. गुरु शिखर जसं जसं जवळ येत आहे तस तसं मनातली उत्कंठा आणि ती भक्तिभाव आणि प्रेम, श्रद्धा, विश्वास हा वाढत चाललाय, आत्मविश्वास वाढत चाललाय आणि आध्यात्मिक ज्ञान पण वाढत चाललंय.
अगदीच.
Jay Grinari.
Jay Grinari.
छान महाराजांच्या दर्शनाला चाललोय आणि अगदी आनंदात, उत्साहात हा आमचा श्रेयस इथे <laughs> आहे. उत्साहात आम्ही चाललोय. तर असंख्य असे अनुभव येत असतात. तुम्हाला खूप आवडेल, तुम्ही इथे नक्की या. दोन कमानी आहेत. लेफ्ट वरून गेल्यावरती वर दत्त शिखर आहे आणि राईट वरून खाली जातो तर इथे खाली आहे कमंडलू तीर्थ.
ही डाव्या बाजूची गुरु शिखराची कमान आहे आणि तशीच उजव्या बाजूला दुसरी कमान तुम्हाला दिसेल, ती कमंडलू तीर्थाची आहे. तिथून खाली उतरून जावं लागतं आपल्याला. आता सध्या आपण डावीकडून गुरु शिखर दर्शनासाठी वरती चाललेलो आहोत. अंदाजे 4.5-5 तासाच्या प्रवासानंतर आपण वरती येऊन पोहोचलेलो आहोत. इथे दर्शनासाठी सगळेजण वाट बघतायत आणि आता थांबून आपण लवकरच मंदिर उघडलं की आरती झाली की दर्शनाला आपण आत जाऊ शकतो. खाली आपण जो यात्रेचा ध्वज घेतलेला होता त्या ध्वजाला आता इथे नमस्कार करून इथे हा ध्वज रोवायचा आहे. आणि असं शास्त्रांमध्ये म्हणतात, म्हणजे ॲस्ट्रॉलॉजीमध्ये पण असं सांगितलेलं आहे की यात्रेमध्ये तो ध्वज रोवल्यानंतर तो जितका फडकत राहील तेवढी आपली प्रगती आणि शांतता आयुष्यामध्ये वाढत जाते असं म्हणतात.
आता मस्त छान दर्शन झालेलं आहे आणि इकडे आपण नवीन वर्षाचा सूर्य उगवताना दिसतोय छान महाराजांच्या आशीर्वादाने. इथे दातार पर्वत आहे आणि त्याच्या बरोबर समोर नैसर्गिकरित्या नंदी तयार झालेला आहे जो सतत मंदिराकडे बघत असतो. मी गोरक्षनाथांच्या इथे आले. आता दिवसा आपल्याला दिसू शकतं की इथे एक छान गुहा आहे. या गुहेतून पलीकडे जर तुम्ही वाकून आरामात जाऊ शकला तर तुमच्या केलेल्या पापांचा नाश होतो असं म्हणतात.
आपल्या गिरनारवरती असंख्य अशी वृक्ष संपदा आपल्याला लाभलेली आहे असं म्हणतात. तर त्याची थोडक्यात माहिती जर सांगायची झाली तर 18 भार जडीबुटी आपल्याला गिरनारवर सापडतात. एक भार म्हणजे 1 करोड 31 लाख आणि 76 हजार, म्हणजे तुम्ही विचार करा 18 भार म्हणजे किती असतील. तर इतकी संख्या वृक्षांची आपल्याला गिरनारवर बघायला मिळते, जे सगळे औषधी आहेत आणि आपल्या रोजच्या वापरामध्ये सुद्धा आपल्याला उपयोगी पडतात, पण त्याबद्दल आपल्याला माहिती हवी.
ही गोरक्षनाथांची मूर्ती आहे आणि इथे अखंड धुनी गोरक्षनाथांची चालू असते, याचे दर्शन तुम्ही घेऊ शकता. तिथे अंबाजी माताच्या मंदिराच्या इथे सुद्धा आम्हाला अनेक फॅन्स भेटले, त्यांचं प्रेम आम्हाला मिळालं आणि असंख्य आम्हाला मध्ये रस्त्यात भेटत गेले आणि त्या सगळ्यांना भेटून आणि 5000 पायऱ्यांपासून आता आपण रोपवेसाठी निघणार आहोत.
इथे अंबाजी माताचं मंदिर आहे 5000 पायऱ्यांवर आणि इथेच तिकीट काउंटर आहे रोपवेसाठी. इथून आपण रोपवेला आत जाऊ शकतो. जर तुम्हाला नाहीच वरती जायला जमलं तर इथून सुद्धा तुम्हाला गुरु शिखराचं दर्शन होऊ शकतं. हे गोरक्षनाथ आणि हे अंबाजी माता. हे बघ, रात्री दाखवलेलं जैन मंदिर काय सुंदर बनवलं ना, कमाल. मस्त. तुम्ही परत जाताना आणि येताना सुद्धा खरं तर 5000 पायऱ्यांपर्यंत रोपवेने येऊ शकता, जर तुम्हाला चालण्यासाठी काही अडचण असेल तर.
आणि तिकीट जास्त असं काही नाहीये, 400 रुपये तिकीट आहे.
पण ऑनलाईन बुक करू शकता तुम्ही.
नमस्कार. सो आता आपण मस्तपैकी दर्शन घेऊन खाली उतरलेलो आहोत रोपवेने. हे सांगायचं राहिलं की वरती दत्तगुरूंच्या इथे आपल्याला छान प्रसाद मिळतो, म्हणजे कुठे कमंडलू तीर्थच्या इथे, आणि त्यामध्ये तुम्हाला प्रसाद धुनीच्या इथे बरं का. आणि हे महाराजांचे खूप छान पोस्टर मिळतं, तुम्हाला मी दाखवते. अग्नीमध्ये, धुनीच्या अग्नीमध्ये दत्त महाराज आहेत. तर आणि तिथला अंगारा घ्यायला तुम्ही अजिबात विसरू नका बरं का, कारण या अंगाऱ्यामध्ये खूप जास्त पॉवर असते. आणि त्याच्याबरोबरच एक रुद्राक्ष सुद्धा दिलेला आहे. तर या सगळ्या गोष्टी तुम्ही प्रसाद म्हणून, महाराजांचे आशीर्वाद म्हणून घेऊन जाऊ शकता. आणि तुम्हाला मी दाखवलेलं आहेच की आपण अगदी मोजून 10 मिनिटं, 10 मिनिटं पण जास्तच खरं तर, 10 मिनिटात 5000 राहिलेल्या 5000 पायऱ्यांचा प्रवास खाली उतरून न येता रोपवेनी आलेलो आहोत. आणि त्याचं वन वे तिकीट 400 रुपये आहे. आणि जर तुम्ही ऑनलाईन बुकिंग केलं दोन्ही साईडचं तर तुम्हाला 650च्या आतमध्ये ते पडेल. सो मला वाटतं तुमचे 200 रुपये वाचतील, त्यामुळे ऑनलाईन तिकीट बुक करा. पण हो, आज आम्हाला एक अडचण अशी आली की आम्ही साधारण 6 जण होतो, पण आम्ही तिघे पुढे आलो आणि तिघे जण मागेच राहिले होते. त्यामुळे स्कॅन केलं तर 6च्या 6 तिकीट एकदम स्कॅन होणार आणि बाकीचे जे तिघं मागची येणार आहेत त्यांना पुन्हा तिकीट काढावं लागेल. त्यामुळे जर तुम्ही ऑनलाईन तिकीट बुक करत आहात तर प्रत्येकाचे वेगळे वेगळे स्कॅनर्स असायला हवे, नाहीतर मग पुन्हा तिकीट काढावे लागेल आणि पैसे वाया जातील. त्यामुळे ही गोष्ट नक्की लक्षात ठेवा. आणि रोपवेमधून उतरल्या उतरल्या तिथे एक खूप छान रेस्टॉरंट आहे. जर तुम्ही दमलेले असाल तर तुम्ही छान इथे खाऊ शकता. बघा, बऱ्याचशा गोष्टी आहेत, छान खाणं पिणं होईल तुमचं.
सो अशा रीतीने आपण गिरनारचं पूर्ण दर्शन करून खाली आलेलो आहोत. आणि सुरुवात कशी केली, कुठून केली, काय काय केलं, कशा पद्धतीने पूजा केली, मध्ये कुठली कुठली मंदिरं लागतात, त्याच्या काय काय गोष्टी आहेत, ह्या सगळ्या गोष्टी आपण तुम्हाला सांगितलेल्या आहेत. तर त्या तुम्हाला कशा वाटल्या त्या नक्की या व्हिडिओच्या खाली कमेंट करून सांगा. आणि इतक्यावरच संपलेलं नाहीये बरं का, सोमनाथ, द्वारका अशा अनेक ठिकाणी आपण जाणार आहोत आणि त्याबद्दलच्या पण सगळ्या गोष्टी, गुपित रहस्य तुम्हाला सांगणार आहोत. त्यामुळे ह्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. स्टे ट्यून, भेटू लवकरच. Jay Grinari.